Good morning traders. Date आहे आजची 18 जुलै 2024. आजच्या या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. करंटली टाइम जर पाहिलं तर 8 वाजून 58 मिनिटं झालेलं आहे. जस्ट थोड्या वेळात मार्केट ओपन होताना पाहायला भेटेल. त्याच्याच अगोदर बँक निफ्टीच्या चार्टवरती सर्व इम्पॉर्टंट लेवल्स वगैरे ड्रॉ करून आपण रेडी ठेवलेले आहे. ठीक आहे, मार्केट ओपन होण्याचा वेट करूया. मार्केट ओपन झाल्यानंतर एक चांगला सेटअप फाइंड करून त्याच्यावरती ट्रेड प्लॅन करणार आहे. त्याच्याच अगोदर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे कंटेंट तुम्हाला डेली बेसिसवरती पाहायला भेटेल. मार्केट ओपन होण्याचा वेट करूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 9 वाजून 33 मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन बिल्ड केलेली आहे. या लेवलला तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता की बँक निफ्टीमध्ये मी 50,400चा एक पुट ऑप्शन शॉर्ट केलेला आहे. 81 रुपीच्या आसपास याला काय केलेलं आहे, मी शॉर्ट केलेलं आहे. ठीक आहे, या लेवलपासून मी एक्सपेक्ट करताय की या लेवलपासून एक अप्पर साईडची टू साईडवेज मुवमेंट आपल्याला पाहायला भेटायला पाहिजे. जर या लेवलपासून एक sideways to upside momentum जर आपल्याला पाहायला भेटेल तर याच्यामध्ये एक चांगलं प्रॉफिट आपल्याला याच्यामध्ये काय होईल, भेटून जाईल. जर जास्त ड्रास्टिकली जर स्पीडमध्ये जर फॉल आला तर त्याच्यामध्ये आपल्याला स्टॉप लॉस घेऊन एक्झिट करावी लागू शकतो. ठीक आहे, वेट करूया. याचं रिझन वगैरे सर्व आपण व्हिडिओच्या एंडला सर्व गोष्टी डिटेलमध्ये अनालिसिस करूया. सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो की ॲक्च्युली हा ट्रेड का घेतला, या सर्व गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. ठीक आहे, वेट करूया, मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 9 वाजून 54 मिनिटं झालेले आहेत. ॲज एक्सपेक्टेड आपल्याला एक सपोर्ट लेवलपासून आपल्या एंट्रीपासून एक चांगली अप्पर साईडची बाउन्स बॅक आपल्याला पाहायला भेटतोय. या लेवलला करंटली PNL जर पाहिलं तर 2400 रुपयाचं PNL आपल्याला याच्यामध्ये प्रॉफिट आपल्याला या लेवलला शो होत आहे. आता इथे एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल तर या लेवल आपल्या एंट्री लेवलपासून जर बघितली ना, एक चांगली मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. पण ॲज it is आपला जो प्रीमियम आहे की जे आपलं प्रॉफिट आहे ना, जेवढं प्रॉफिट व्हायला पाहिजे होतं तेवढं प्रॉफिट आपल्याला या लेवलला होत नाही. फक्त आणि फक्त 2600 2700 रुपयाचं 2500 रुपयाचं प्रॉफिट आपल्याला या लेवलला काय होत आहे, शो होत आहे. हे कशामुळे होत आहे का तर आता जर बघितलं प्रीमियम काय होत नाहीत, चांगल्या पद्धतीनं मेल्ट होत नाहीत. ठीक आहे, तुम्ही जर बघितलं आपण जो 81 रुपयाचा प्रीमियम सेल केला होता तो फक्त 64 रुपयाच्या आसपास काय झालेला आहे, मेल्ट होऊन ट्रेड करत आहे. ह्याचं एक मेन रिझन आहे ते म्हणजे इंडिया विक्स आता येणार आपला एक इव्हेंट आहे तो आहे म्हणजे कोणता बजेट. ठीक आहे, बजेट जसं जसं जवळ जाईल तसं तसं काय होणार, इंडिया विक्स काय होत जाणार, इन्क्रीज होणार. आणि जेव्हा इंडिया विक्स इन्क्रीज होत जातो ना तेव्हा बोथ साईडचे, मग कॉल साईडचे असेल किंवा पुट साईडचे असेल, ठीक आहे, हे दोन्ही प्रीमियम सुद्धा काय होत जातात, हळूहळू काय होत जातात, इन्क्रीज होत जातात. मग तीच इन्क्रीमेंट आपल्याला प्रीमियममध्ये पाहायला भेटते. त्याच्यामुळे जो आपला प्रॉफिट जेवढं व्हायला पाहिजे होतं ना तेवढं प्रॉफिट याच्यामध्ये होत नाही. ठीक आहे, जास्त प्रॉफिटची आज अपेक्षा करणार नाही. ठीक आहे, एक चांगलं प्रॉफिट भेटल्याने, एक डिसेंट प्रॉफिट भेटल्यानंतर आपण एक्झिटचा प्लॅन करणार आहे. वेट करूया, मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 10 वाजून 6 मिनिटं झालेले आहेत. या लेवलला मी माझी पोझिशन एक्झिट करा, त्याचं रिझन वगैरे मी सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करतो. एक सेकंड, आपली जी ओपन पोझिशन आहे त्याला पण आपण कॅन्सल करूया. Yes, okay, right. हां, आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण 2200 रुपयाचा प्रॉफिट बुक केलेला आहे. आता हा ट्रेड एक्झिट करण्यामागचं रिझन मी तुमच्यासोबत शेअर करतो. ट्रेड का घेतला होता या सर्व गोष्टी थोडंसं आपण काय करूया, डिटेलमध्ये अनालिसिस करूया. मी 15 मिनिटचा चार्ट ओपन करतो. 15 मिनिटच्या चार्टवरती जर पाहिलं तर बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग पाहायला भेटली होती. अजून जर पाहिलं तर बिगर टाइम फ्रेमवरती अजूनही मार्केट आपल्याला सेलिंग झोनमध्ये जाताना पाहायला भेटलेलं नाहीये की बिग टाइम फ्रेमवरती असं आपल्याला कोणताही इंडिकेशन अजून भेटत नाही की जिथं मार्केट आपल्याला सेल ऑन राईज मार्केटमध्ये आपला ट्रेड प्लॅन केला पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी सिम्पल मी काय केलं, मार्केट आपल्याला गॅप डाऊन झालं. गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केटने एक चांगली बुलिश रिव्हर्सल कॅन्डल दाखवला. ठीक आहे, या लेवलनंतर कालच्या क्लोजिंगला मार्केटनं रेजिस्टन्स घेतला. अगेन मार्केटनं थोडासा फॉल केला. या रिट्रेसमेंटमध्ये आपण काय केला, या रिट्रेसमेंट आपण पुट ऑप्शन शॉर्ट केला आणि त्याच्यानंतर जर बघितलं एक चांगली मुवमेंट सुद्धा आपल्याला पाहायला भेटली. बट आता हा ट्रेड मी आपला एक्झिट आपला टार्गेट येण्याच्या अगोदरच काय एक्झिट केला तर या लेवलपासून तुम्ही बघू शकता की या लेवलपासून जर बघितलं एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला भेटली होती. साधारणपणे इथं कमीत कमी 4000 रुपये प्लस आपल्याला इथं प्रॉफिट शो व्हायला पाहिजे होतं, तिथं फक्त आणि फक्त 2000 रुपयाचं प्रॉफिट आपल्याला शो होत आहे. आणि बँक निफ्टीच्या स्पॉटवरती जर बघितलं तर बँक निफ्टी कंटिन्युअसली अप्पर साईडला चाललेली आहे. ठीक आहे, बँक निफ्टी कंटिन्युअसली अप्पर साईडला जाते, पण आपला जो प्रीमियम आहे ना तो काही सुद्धा मेल्ट होत नाही. ठीक आहे, त्यामुळे मी सिम्पल या लेवलला काय केलं, ट्रेड प्लॅन करण्याचा एक्झिट केला. आता या लेवलला काय होऊ शकतं की जर मार्केटमध्ये समजा छोटी मोठी जर रिट्रेसमेंट झाली ना तर त्याच्यामध्ये आपण जर समजा SL जर आपला कॉस्ट टू कॉस्ट जर ट्रेड केला आणि एक छोटीशी जर रिट्रेसमेंट जर आली ना तर त्याच्यामध्ये आपला जो ट्रेलिंग SL आहे तो ट्रेलिंग SL काय होऊ शकतो, हिट होऊ शकतो. त्यासाठी मी सिम्पल सेफली काय केलेलं आहे, या लेवलला माझा ट्रेड क्लोज केलेला आहे. आणि अप्पर साईडला जर बघितली या लेवलसाठी मेजर रेजिस्टन्स पण आहे, थोडंफार अप साईडला जाऊ शकतो, पण या लेवलला एक रेजिस्टन्स असल्यामुळे पण मी काय केलं, या लेवलला माझा ट्रेड एक्झिट केलेला आहे. ठीक आहे. आणि याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर पाहिलं तर साधारणपणे आपण 2200 रुपयाच्या आसपास काय केलेलं आहे, प्रॉफिट बुक केलेलं आहे. ठीक आहे. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.